नमस्कार, भावना मनातल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर मी स्मिता पाटील आज तुमच्या भेटीला एक खूप छान असं पुस्तक घेऊन आलेले आहे, एका बाबाची गोष्ट. शरद धोंडीबा आजगेकर यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि वाचक स्मिता पाटील. जर तुम्हाला ही पुस्तकातली कथा खूप छान आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन हिट करा, म्हणजे जसं जसं पुस्तक मी व्हिडिओ करून टाकत जाईल तसं तसं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील. तर वाचकाबद्दल जर सांगायचं झालं तर शरद धोंडीबा आजगेकर मूळ ते पेंढारवाडी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथील आहेत. आणि मी स्मिता पाटील, मी सुद्धा आजरा तालुक्यातूनच आहे. तर जर तुम्हाला खूप ही गोष्ट आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. थोडीशी प्रस्तावना. एका बाबाची गोष्ट ही शरद आजगेकर यांच्या डायरीची पानं वाचून संपली आणि त्यांच्या या लेखनाने मला अंतर्मुख केले. डायरी हा माझा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. आजपर्यंत मी अनेक महत्त्वाच्या डायऱ्या वाचल्या आहेत. जागतिक वाङ्मयात मोलाचा दगड असलेली ॲन फ्रँकच्या मूळ जर्मन डायरीची इंग्रजी अनुवाद त्यातील निरागसता व हृदयस्पर्शी वेदना या दोन कारणांमुळे आपल्या काळजाचा ठाव घेते. युरोप व अमेरिका साहित्यकारांमध्ये डायरी लिहिणे महत्त्वाचे मानले जाते. व्हर्जिनिया वुल्फ या इंग्रजी कादंबरीकर्तीची काही खंडात प्रसिद्ध झालेली डायरी नुसती वाचनीय नाही तर त्यातून नकळत ब्रिटिश साहित्यविश्वाचे दर्शन घडते. त्याचप्रमाणे आंद्रे जीद या फ्रेंच साहित्यिकाचे जर्नल्स अत्यंत वाचनीय आहेत. माझ्या वाचनात आलेल्या डायऱ्यांपैकी फ्रान्झ काफ्का या युगप्रवर्तक जर्मन डायरी लेखकाची डायरी मला फार विशेष आवडते. डायरी लिहिणे ही काफ्काच्या मानसिक अवस्थेची गरज होती. त्यांच्या डायऱ्यात साहित्यिक अथवा सामाजिक संदर्भ फारसे सापडत नाहीत. परंतु या डायऱ्यांद्वारे त्यांनी त्यांच्या मनात उठलेल्या कल्लोळाला वाटा करून दिलेली दिसते. तो एकाकी आयुष्य जगला. त्याच्या मनावर सतत एक अनामिक दडपण असायचे आणि डायरी लिहिणे म्हणजे त्यांच्या भावनांचा निचरा होण्याचे साधन होते. त्यांच्या डायऱ्या जागतिक वाङ्मयात मोलाच्या समजल्या जातात. मुळातच एक मूलभूत प्रश्न मनात येतो, माणसाला लिहावे असे का वाटते? ती त्याची सहज प्रवृत्ती आहे का? आपले अनुभव दुसऱ्यांना सांगण्यात एक आगळावेगळा आनंद असतो.
त्यामुळे आनंद वृद्धिंगत होतो. तीच गोष्ट दुःखाच्या अनुभवाच्या विषयीही म्हणता येईल. आपल्या मनातील चिंता, व्यथा आपल्या जिवलगांना सांगितल्यामुळे मनाला हलके वाटत असते आणि कधी कधी आपण कुणाशीच मन मोकळे करू शकत नसतो तेव्हा डायरी मित्रासारखी असते. ही डायरी मनाला खोल दिलासा देते. माझे मित्र व मराठीत मौलिक कथा लेखन करणारे डॉ. नरेश कवडी अनेक वर्षे डायरी लिहायचे. आयुष्यात अनेक कसोटीच्या प्रसंगात त्यांच्या जुन्या डायऱ्या त्यांना मार्गदर्शक वाटायच्या. डायरी लिहिण्याचे महत्त्व असे अनन्यसाधारण आहे. आजगेकरांना ही डायरी लिहायला तसेच कारण झाले. हे कारण म्हणजे सोनोग्राफीच्या वेळी त्यांच्या जन्मास येणाऱ्या मुलाच्या आजाराचे निदान. तेव्हापासून झालेली त्यांच्या मनाची घालमेल त्यांनी कागदावर टिपून ठेवली. 8 फेब्रुवारी 2004 रोजी त्यांनी केलेली ही पहिलीच नोंद. आज पहिल्यांदा मी तुला पाहिलं सोनोग्राफी मशीनच्या स्क्रीनवर आणि डोळ्यात अश्रू तरळले. सुखाचे आणि दुःखाचेही. आईच्या गर्भात तू किती सुरक्षित विसावला आहेस. बाहेरच्या कटू वास्तवापासून, परिस्थितीपासून दूर. प्रवासाच्या अर्ध्याहून अधिक वाटेवर एका अज्ञात अथांग डोहात प्रवासाच्या पूर्णत्वाची वाट पाहत. तुझा चेहरा नीटसा दिसत नव्हता. तरीही मी खूप आतुरतेने श्वास रोखून तुला पाहत होतो. सातासमुद्रापलीकडच्या एखाद्या गूढ गर्भातून उमलत फुलत येणाऱ्या लाटांसारखी हळुवार सुखावून दुखावणारी की दुखावून सुखावणारी सातव्या महिन्यातली तुझी स्पंदनं आणि तुझ्या आईचा, शीतलचा हात हातात घेऊन तिच्यासोबत शहारत अनुभवणारा मी. पितृत्व आणि मातृत्व या फार वेगळ्या भावना आहेत. मानवी आयुष्य अंतर्बाह्य बदलवून टाकणाऱ्या आणि त्याला नव्या अर्थाची परिमाणे बहाल करणाऱ्या. बाप आणि आई झाल्याशिवाय आपले जीवन सफल होत नसते ही तर सार्वत्रिक भावना आहे. म्हणूनच या उद्धृत झालेल्या परिच्छेदातून व्यक्त होणाऱ्या भावना सच्च्या वाटतात. लेखनाच्या सुरुवातीला हा चढा स्वर लागला आहे असे वाचकाला वाटू शकते. परंतु हा चढा स्वर नाही. ही एका बाप होण्याच्या वाटेवर असणाऱ्याची स्वाभाविक उत्स्फूर्त अशी प्रतिक्रिया आहे. पण त्याचबरोबर अनामिक भीती हा आनंद झोकोळून टाकते आणि या भीतीची छाया संपूर्ण लेखनावर पसरलेली दिसते. कारण बाळाचा इवलासा जीव, नाजूक फुलपाखरासारखा इवलसं शरीर आणि अशावेळी चिरफाड म्हणजे कल्पनेतही सहन न होण्यापलीकडचं आहे. खरे म्हणजे अशा प्रसंगी मनाचा खंबीरपणा हा अत्यंत महत्त्वाचा असतो. एकमेकांची साथ.
अशा कटू प्रसंगांना समर्थपणे तोंड देण्यास हवे असते. अशा वेळी ती दोघे एकमेकांचे आई-बाबा, सखे-सोबती होऊन एकमेकांची समजूत काढतात. नवरा-बायकोच्या नातेसंबंधाला या भावनेत असलेला उबदारपणा बळ देत असतो. हे नात्याचे धागे बळकट होतात. लेखक कामानिमित्त घरापासून दूर राहिलेला. शाळा शिकताना हॉस्टेल व कॉलेजच्या दिवसात पालघरला आपल्या थोरल्या बहिणीकडे. त्याचे काम दुर्गम भागात असल्यामुळे शीतलला अवघडलेल्या परिस्थितीत ते आपल्यासोबत घेऊन जाऊ शकत नाहीत, ही त्यांची व्यथा. अपत्यजन्माच्या वेळी नवरा आपल्या जवळ असावा. त्याचा उबदार हात आपल्या हातात असावा, ही प्रत्येक स्त्रीची अपेक्षा असते. परंतु नोकरीच्या अडचणीमुळे हा बाप या मधुर अनुभवाला मुकलेला. अपत्यजन्माची हुरहूर तो अनुभवतो. 16 एप्रिल 2004 या दिवशी त्याला ही गोड बातमी कळते आणि त्याचा आनंद द्विगुणित होतो. आणि हा आनंद वाटण्यासाठी तो आपल्या सहकारी दीपा व कावेरीकडे जातो. मुलीचा जन्म सामान्यपणे आनंद देणारा नसतो. पण लेखकाच्या मनात मुलगा-मुलगी असा भेदभाव नाही, ही गोष्ट मला आज संदर्भात महत्त्वाची वाटते. आज आपल्याला स्त्रीभ्रूण हत्येचे प्रमाण वाढत चाललेले दिसते आणि खचितच त्यामुळे समाजावर त्याचे विपरीत परिणाम होणार आहेत, याचा विचार आपण आज केला पाहिजे. म्हणूनच मुलीकडे बघण्याची लेखकाची दृष्टी आशादायक वाटते. नोकरीच्या निमित्ताने आजगेकरांचा सामाजिक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांशी संबंध येतो. आणि त्यांची अगतिकता बघून ते अस्वस्थ होतात. या संदर्भामुळे या लेखनाला सामाजिक दस्तऐवजाचे महत्त्व प्राप्त होते. लेखक संवेदनशील असल्यामुळेच तो आपले लक्ष या प्रश्नांकडे वेधतो. आपल्या भावनिक प्रश्नांच्या कोशात तो स्वतःला गुरफटून घेत नाही. आजगेकर कवी मनाचे आहेत. त्यांना आपल्या मुलगी व पत्नीचा विरह सहन होत नाही. ते त्यांच्या आठवणीने व्याकुळ होतात. त्यामुळे त्यांना अपरिहार्यपणे आठवते ती ग्रेसांची कविता 'क्षितिज जसे दिसते'. ही कविता त्यांना नवा अर्थ लिहून भेटत राहते. डायरी लिहिणे म्हणजे निव्वळ दिवसभराच्या कामाची नोंद नसतात. तो एक प्रकारचा आपल्याशी केलेला संवाद असतो. आत्मशोधाचा तो एक मार्ग असतो. आजगेकरांना त्याची स्पष्ट जाणीव आहे. डाग हॅमरशोल्ड यांची मार्किंग ही डायरी त्याचे एक उत्तम उदाहरण आहे. प्रस्तुत लेखनाचा घाट पाहिला तर त्याची तुलना Diary of a Young Girl या ॲन फ्रँक हिच्या डायरीशी होऊ शकते. ॲनची डायरी पत्ररूपात लिहिलेली आहे. आजगेकरांची ही डायरी तोच मार्ग चोखाळते. अशा प्रकारचे लेखन हळवेपणावर हरवण्याची दाट शक्यता असते. परंतु लेखकाचा आणि लेखणी आणि मनावर ताबा आहे. या डायरीतून आजगेकर भावबंधाच्या गाठी निर्गाठी उलगडून दाखवितात. जीवनातला हा अनमोल अनुभव तितक्याच अलिप्तपणे त्यांनी आपल्यासमोर मांडला आहे. हे त्यांच्या लेखणीचे यश आहे असे म्हणावे लागेल. वाचता वाचता आपण त्या भावविश्वात नकळत प्रवेश करतो आणि भारावलेली अस्वस्थता अनुभवितो. हे पुस्तक मराठी साहित्यविश्वात आपली स्वतंत्र नाममुद्रा उमटवते अशी आशा व्यक्त करतो. वेणी माधव बोरकार, आकाशवाणी कोल्हापूर. 8 फेब्रुवारी 2004. प्रिय छकुल्या, आज पहिल्यांदा मी तुला सोनोग्राफी मशीनच्या स्क्रीनवर पाहिले आणि डोळ्यात अश्रू तरळले. सुखाचे आणि दुःखाचेही. आईच्या गर्भात तू सुरक्षितपणे विसावला आहेस. बाहेरच्या कटू वास्तवापासून, परिस्थितीपासून. प्रवासाच्या अर्ध्याहून अधिक वाटेवर एका अज्ञात, अथांग डोहात प्रवासाच्या पूर्णत्वाची वाट पाहत. तुझा चेहरा नीटसा दिसत नव्हता. तरीही मी खूप आतुरतेने श्वास रोखून तुला पाहिले. तुला पाहत होतो. सातासमुद्राकडच्या एखाद्या गूढ गर्भातून उमलत फुलत येणाऱ्या लाटांसारखी हळुवार सुखातून दुखावणारी की दुःखातून सुखावणारी सातव्या महिन्यातली तुझी स्पंदनं आणि तुझ्या आईचा शीतलसा हात हातात घेऊन तिच्यासोबत शहारत अनुभवणारा मी. डॉक्टर तुझ्या अवयवांची सातव्या महिन्यापर्यंत कशी आणि किती वाढ झाली आहे हे सांगत होते आणि मनात अनेक प्रश्नचिन्हं घेऊन आम्ही दोघं ते ऐकत होतो. मग डॉक्टरांनी तुझ्या डाव्या किडनीला का, कशी सूज आलीय आणि तुझ्या जन्मानंतर ऑपरेशन का करावं लागणार हे पुन्हा एकदा समजावून सांगितलं. मागच्या महिन्यात हे कळल्यापासून मन अगदी धास्तावून गेलं होतं. मनात अनेक शंका, कुशंका आणि प्रचंड हुरहूर. मागच्या महिन्यात एकटीच ती सोनोग्राफी करून घ्यायला गेली होती. तिला तेव्हा हे डॉक्टरांनी सांगितलं तेव्हा ती एकदम घाबरून गेली होती. त्या रात्री तुझी आई माझ्या कुशीत लहान मूल होऊन कितीतरी वेळ रडली होती आणि मीही. आपल्याच नशिबी हे का, असं दोघांनाही त्याक्षणी वाटलं. मग दोघांनीही एकमेकांचे आई-बाबा, सखे-सोबती होऊन एकमेकांची समजूत काढली. त्यानंतर आज तुला स्क्रीनवर पाहिलं आणि एकदम गहिवरून आलं. डॉक्टर म्हणतात की तसं खूप काळजी करण्यासारखं काही नाही. जन्मानंतर छोटंसं ऑपरेशन करावं लागेल. हे ऐकून तर जीव नुसता काळजीत पडलाय. कारण तुझा इवलासा जीव, नाजूक फुलपाखरासारखं इवलसं शरीर आणि अशा वेळी चिरफाड म्हणजे कल्पनेतही सहन न होण्यापलीकडचं आहे.
गेली 4-5 वर्षे मी आरोग्याच्या क्षेत्रात प्रोफेशनल सोशल वर्कर म्हणून काम करतोय. अंध, अपंग, व्यसनाधीन व्यक्ती, एड्स, कॅन्सरचे पेशंट आणि त्यांच्या कथा, व्यथा जवळून पाहतोय. त्यांचं दुःख क्षणभर का होईना दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केलाय आणि करतो आहे. कित्येकदा त्यांचा त्रास, दुःख कमी न करता आपल्याबद्दल रात्ररात्र कण्हत राहिलोय मी. त्यामुळे ऑपरेशन, आजारपण, त्रास, मनस्ताप, दुःख याला एक वेगळा परिमाण आहे. म्हणूनच या क्षेत्रात मी सारावूनही सावरणं, स्वतःला समजावणं खूप कठीण जातंय. कोणत्याही डॉक्टरांना बाळाचं छोटं वा मोठं ऑपरेशन हे भावना बाजूला ठेवूनच करावं लागतं. त्यामुळं ते तटस्थपणे आणि सहजपणे पालकांना सांगतात. पण आई-बाबा म्हणून हे सगळं ऐकताना, सहन करताना खूपच अवघड आणि मनस्तापाचं असतं. त्यामुळे आपल्या बाळाचं ऑपरेशन छोटं असो वा मोठं. आई-बाबांसाठी काळीज थरथरणारंच असतं. हे असलं लहान वयातलं आजारपण, ऑपरेशन आमच्या घरात कुणालाच नव्हतं असं सगळेजण म्हणतात. तुझी आई तर स्वतःला दोष देत वेड्यासारखं रडत असते की तीच वाईट आहे म्हणून असं झालं. लग्नानंतर जवळजवळ वर्षभर आम्ही प्लॅनिंग केलं आणि त्यानंतर गरोदरपणात तिसऱ्या महिन्यात अचानक तुझ्या आईचं मिसकॅरेज झालं. तेव्हाचा तो धक्काही असाच हेलावून सोडणारा होता. तेव्हा तर तुझी आई खूपच हळवी होऊन रडायची, झोपेत बडबडायची. तेव्हा तिच्या वेदनेपर्यंत पोहोचताच आलं नाही मला. किंबहुना खरंच कुठल्या पुरुषाला स्त्रीच्या आईपणाच्या वेदना कळतात की नाही कुणास ठाऊक? की तो काही क्षणाचाच निमित्तमात्र असतो. सुख आणि दुःख त्याच्या अस्तित्वाचा अंश होऊ शकत नाही. स्त्रीच्या सर्वच वेदनांच्या परिघाबाहेर पुरुष राहत असतात. आईच्या पोटात तो नाळेशी जोडलेला असतो इतकंच. पण जन्मानंतर त्याला पुन्हा स्त्रीच्या जाणिवांशी संपूर्णपणे जोडून घेता येत असेल. स्त्री केव्हाही संपूर्णच असते. पत्नी म्हणून, प्रेयसी वा मैत्रीण म्हणून, आई म्हणून. पण पुरुष मात्र नेहमी स्वतंत्र, मोकळा राहतो. तो सारखा वेगवेगळ्या टप्प्यांवर तुटत आणि जोडत राहतो. त्याला एकसंघ असं राहता येत नाही. मुलगा, भाऊ, पती, प्रियकर, बाप म्हणून वावरतो तेव्हा प्रत्येक वेळी तो तुटत राहतो. स्वतःपासून, स्त्रीपासून, आयुष्यापासून. एखादी गोष्ट हरवणं म्हणजे काय हे समजूही शकत नाही. जन्माला येण्याआधीपासूनच तुझ्या ऑपरेशनची चर्चा सुरू आहे. जगात कुणावरच असा प्रसंग येऊ नये. हे आपलं नशीब, भोग, प्राक्तन की आणखी काही? तुझ्या ऑपरेशनचं कळल्यापासून तुझी आई उगाचच काळजी करत राहते. मी तिला धीर देतोय की विज्ञान एवढं प्रगत झालंय की कसलीही गुंतागुंतीची अवघड ऑपरेशन्स डॉक्टर सहजपणे करताहेत. तेव्हा आपल्या बाळाला काहीही होणार नाही. आपल्याच वाट्याला हे का, असं कोणालाही वाटणं साहजिकच आहे. जगात याहून अधिक गंभीर आजारपण, रोग आणि आरोग्याच्या समस्यांनी ग्रासलेले असंख्य माणसं असतात. त्यांनाही असाच प्रश्न पडत असेल आणि आपल्यासारखेच निरुत्तर होत असतील. ज्या गोष्टी अनेक तर्क लढवूनही आपल्याला कळत नाही त्या नशिबावर सोडून द्याव्यात आणि येणाऱ्या अडचणीत, दुःखाला समोर जाण्याची मनाची तयारी करावी. कारण खूप चिंता करून आपण फक्त स्वतःला थकवतो, दुबळं करतो, याहून दुसरं काहीच नाही. मी व्यसनमुक्ती केंद्रात काम करत असताना तिथल्या लोकांकडून रोज आम्ही प्रार्थना करून घ्यायचो. तीच प्रार्थना तुझ्या आईसह मनात आठवत राहतो. जे टाळणे अशक्य, दे शक्ती ते सहाया. जे शक्य साध्य आहे, निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय? माझे मला कळाया, दे बुद्धी देवराया. तुला सोनोग्राफीत पाहिल्यापासून आम्ही दोघं पुन्हा एकदा तुझं चित्र नव्याने रंगवू लागलोय. तू मुलगा आहेस की मुलगी हे माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं नाही. तू आमचं लाडकं बाळ आहेस हेच महत्त्वाचं. तुझी आई म्हणते की तू मुलगा असायला हवं. यावर आमची दोघांची गमतीने भांडणं होतात. तुझ्या जन्मापासून विविध टप्प्यांविषयी ते अगदी म्हातारपणापर्यंतच्या स्वप्नील गप्पा रंगतात. म्हणतात माणूस आशेवर आणि स्वप्नांवर जगतो. सुख कशाला म्हणतात नि कशात मानायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण सुखाची स्वप्नं आहेत म्हणूनच हे आयुष्य अधिक रंगतदार आहे. तुझं ऑपरेशन ही दुखावणारी गोष्ट असली तरी तुझा जन्म हीच आमच्यासाठी समाधान सुखावणारी गोष्ट आहे.